आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. पंकजा मुंडे यांच्या हेलिकॉप्टरला तांत्रिक बिघाड झाल्याचं समोर येत आहे. राज्याच्या मंत्री आणि भाजप नेत्या पंकजा मुंडे यांच्या लातूर दौऱ्यादरम्यान एक मोठी घडामोड समोर आली आहे. छत्रपती संभाजीनगर येथून लातूरकडे झेप घेण्यापूर्वीच पंकजा मुंडे यांच्या हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याचं निष्पन्न झालंय. उड्डाणापूर्वीच हा बिघाड लक्षात आल्याने मोठा अनर्थ टळला असला तरी त्यांच्या या नियोजित सभांच्या वेळापत्रकावर याचा मोठा परिणाम झालाय. पंकजा मुंडे या सध्या जिल्हा परिषद निवडणुकाच्या प्रचारासाठी झंझावाती दौरा करत आहेत. आज या प्रचारासाठी लातूर दौऱ्यावर जाणार होत्या. छत्रपती संभाजीनगरहून उड्डाण घेण्याच्या तयारीत असतानाच पायलटच्या लक्षात हेलिकॉप्टरमधील तांत्रिक त्रुटी आली. खबरदारीचा उपाय म्हणून तात्काळ उड्डाण रद्द करण्यात आलं आणि तांत्रिक पथकाकडून तपासणी सुरू करण्यात आली आहे. या तांत्रिक बिघाडामुळे पंकजा मुंडे यांच्या लातूरमधील सभांच्या वेळा पुढे ढकलण्यात आल्या आहेत. लातूरमध्ये कार्यकर्त्यांची मोठी गर्दी जमली असतानाच या बिघाडाची बातमी आल्याने काही काळ चिंतेचं वातावरण होतं. मात्र पंकजा मुंडे या सुरक्षित असून त्यांनी कार्यकर्त्यांना संयम राखण्याचं आवाहन केलंय. वेळेची बचत करण्यासाठी आणि नियोजित सभा पूर्ण करण्यासाठी तातडीनं दुसऱ्या हेलिकॉप्टरची सुद्धा व्यवस्था करण्यात आली आहे. पंकजा मुंडे आता दुसऱ्या हेलिकॉप्टरने लातूरकडे रवाना होणार असून त्या सर्व सभांना हजेरी लावणार असल्याची माहिती त्यांच्या निकटवर्तीयांनी दिली आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी लोकाशा टीव्हीला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.